सर्वप्रथम <clears throat> आनंद विश्व गुरुकुल कनिष्ठ महाविद्यालय ठाणे या महाविद्यालयाच्या मराठी वाङ्मय मंडळाचा उद्घाटन समारंभ झाल्याबद्दल तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो. पंडित सरांचं अभिनंदन करतो. पारसनीस सर, दीपिका तलाठी मॅडम आणि सगळे शिक्षकगण आणि या सर्वांना मार्गदर्शक करणारे अगदी माझेही गुरु असलेले डॉक्टर प्रदीप ढवळ सर यांनाही अभिनंदन करतो यांचेही आणि अनेक शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना देतो. सरांनी, पंडित सरांनी एक प्रश्न त्यांना कोणीतरी मुलाने विचारला होता की दरवर्षी वाङ्मय मंडळाचं उद्घाटन का करायचं? त्याचं फार सुंदर कारण त्यांनी सांगितलं. आणि परवाच कोणीतरी मला विचारलं की तुम, हिंदी भाषिकांनी विचारलं की तुम मराठी मराठी इतना क्यों करते हो मराठी? आणि साहजिक आहे, म्हणजे लक्षात घ्या की इतर भाषिक कोणीही भाषेचा इतका अभिमान बाळगणारं कोणी दिसत नाही. म्हणजे कधी गुजराती भाषिक तुम्हाला गुजराती गुजराती, मेरी गुजराती भाषा, मेरी गुजराती, बिहारी भाषा, मेरी बिहारी असं करताना दिसणार नाही किंवा मैं बिहारी हूँ, मैं असं अभिमानाने छातीवर हात मारून मी मराठी आहे. मगाशी जर तुमच्याकडून सरांनी, पंडित सरांनी वदवून घेतलं, गर्व है, गर्व आहे आम्हाला मी मराठी असल्याचा, त्या अर्थाचं. तर यामागे कारण काय असं कोणी विचार केला तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे की मी मराठी असल्याचा अभिमान, मला भाषेचा अभिमान काय, कारण मराठी असल्याचा अभिमान काय, कारण मराठीमध्ये इतक्या गोष्टी झालेल्या आहेत की या देशभर झालेल्या नाही. दुर्दैवाने आपल्याला ते प्रोजेक्ट करता नाही, आपल्याला मांडता आलं नाही आलं. आपल्याकडे शिवाजी महाराजांसारखा राजा झालेला आहे, लोकमान्य टिळकांसारखे व्यक्ती झालेले आहेत, सावरकर झालेले आहेत, फुले झालेले आहेत, आंबेडकर झालेले आहेत, जिजामाता झालेले आहेत, सावित्रीबाई झालेले आहेत. दुर्दैवाने आपल्याला त्यांचं महत्त्व नाही आलं, पण बॅक ऑफ the mind आपल्या कुठेतरी नेणीवेत या सगळ्या जाणीवा आहेत, ह्या सगळ्या व्यक्तींचे विचार आहेत आणि म्हणून आपल्याला तो अभिमान असतो की मी मराठी आहे, माझी भाषा मराठी आहे. खूप काही काही छोट्या गोष्टी असतात. भाषा म्हणताना भाषा असा टाळूला लागणारा शब्द असतो. हा श माशीतला श नसतो, श नाही आहे, भाषा नाही, तो भाषा आहे.
भाषेचा अभ्यास करताना आपल्या या सगळ्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजेत. म्हणजे मराठीचे विद्यार्थी असतील तर त्यांना ते बाराखडीचे औष्ठ्य स्वर, दंतव्य स्वर, तालव्य स्वर या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असतील, त्याबाबत मी जात नाही. मला फार तुम्हाला अगदी वेठीस धरणार नाही, फक्त 15-20 मिनटं, अर्धा तास त्यांनी दिले. त्या अर्धा तासामध्ये मी माझं म्हणणं मांडेन की मराठी वाङ्मय मंडळाची गरज का आहे आणि आपल्याला मराठी भाषेचा अभिमान का असायला हवा. दुसरा विषय त्यांनी सांगितले मला की बाई समजून घेताना असा मी माझा जो एक 2 तासाचा प्रयोग असतो, नाटकाचा भाग असतो, की स्त्री जाणीवा आणि पुरुष जाणीवा या कशा वेगळ्या असतात. हा महत्त्वाचा विषय यासाठी आहे की आता हा तुमचा काळ आहे आणि आपण रस्त्यावर आणि इतर ठिकाणी आता परिस्थिती बघतो की अनेक ठिकाणी मोलेस्टेशन होत असतं, छेडछाड होत असते, स्त्रियांच्या विरुद्ध, महिलांबाबत, मुलींबाबत काहीतरी चहाटळ विनोद केले जातात, कमेंट्स केले जातात. तर त्याचा परिणाम का होतो आणि मेंदूत संरचना कशी असते, बाई असं का वागते. म्हणजे खूप गमतीदार गोष्टी मी सांगेन तुम्हाला की तुम्हा सगळ्या स्त्रियांचे कपडे रंगीत आणि नक्षीदार असतात, अगदी छत्र्या पण नक्षीदार असतात ना, चपला पण नक्षीदार असतात, रुमाल पण नक्षीदार असतात. पण पुरुषांचे म्हणजे मुलांचे किंवा जेंट्सचे कपडे असेच का असतात? म्हणजे एक सिंगल कपडे आम्हाला का नाही रंगीत कपडे घालायला परवानगी का नाही आहे? किंवा आमचे शूज घ्या, ब्लॅक आणि ब्राऊन शूजच असतात. तुमच्या चपला किती नक्षीदार असतात स्त्रियांच्या. का होतं असं, का होतं, का होतं? किंवा तुम्हाला वेगात चालवताना गाडी बघा, बाईक चालवताना मुलंच दिसतील, स्त्रिया नाही दिसणार तुम्हाला की वेगात चालवतात, रॅश ड्रायव्हिंग करतात, नाही दिसणार, फार अभावाने दिसतील. का होतं असं? किंवा TV मालिका नाटकांमध्ये एक प्रसंग तुम्हाला नेहमी असा दिसतो की पुरुष वाचत बसलाय, पेपर वाचत बसलाय आणि त्याची पत्नी त्याला काहीतरी सांगते, मनापासून काहीतरी पोटतिडकीने सांगते, पण त्याचं लक्षच नाही, तो पेपर वाचतोय. ती खूप सांगते, अहो ऐकलत का, अहो ऐकलत का, मी काय सांगते बघा. शेवटी कंटाळून ती म्हणते, हे तुमचं नेहमीच आहे, मी काय सांगते त्यावर तुमचं लक्षच नाही. हे यामागे शास्त्रीय कारण आहे. किंवा टायटॅनिक सिनेमा तुम्ही पाहिला असेल, टायटॅनिक सिनेमा पाहिला असेल सगळ्यांनी, तर टायटॅनिक सिनेमामध्ये एक असा एक प्रयोग केला गेला किंवा एक असं सर्वेक्षण केलं गेलं, आपण मराठीत त्याला सर्वे म्हणतो, तर सर्वेक्षण केलं गेलं आणि त्या सर्वेक्षणामध्ये अनेक स्त्रियांना विचारलं की तुम्हाला टायटॅनिक सिनेमामधला आवडलेला सीन कोणता, आवडलेलं दृश्य कोणतं, आणि पुरुषांना पण तोच प्रश्न विचारला गेला की तुम्हाला टायटॅनिक सिनेमामधलं आवडलेलं दृश्य कोणतं. तर तुम्हाला लक्षात असेल, टायटॅनिक पाहिलेलं असेल तर एक बोट तुटते, तो सीन, ते दृश्य अनेक पुरुषांनी सांगितलं, म्हणजे 90% पुरुषांनी सांगितलं. आणि दुसरीकडे स्त्रियांनी म्हणजे मुलींनी आणि स्त्रियांनी सांगितलं की आम्हाला हिरो जो आहे, नायक आहे चित्रपटाचा, तो हिरोईनला, नायिकेला त्या पार्टी चाललेली आहे तिथून वर घेऊन जातो डेकवर आणि हात असे पसरवतो बोटीच्या टॉपवर, डेकवर. तो सीन आवडला. 98% महिलांनी सांगितलं. तर यामागे का कारण होतं, असं लॉजिक्स का होतं याचा विचार केला तर काही कारणं सापडतात. आणि मग स्त्रियांचं वागणं पुरुषांपेक्षा वेगळं कसं आहे हे लक्षात येतं. आणि हे समजून घेतल्यावर पुरुषांना कळेल, म्हणजे मुलांना कळेल की स्त्री काय नेमकं विचार करत असते, कोणत्या परिस्थितीत कशी जगत असते आणि त्याला एखाद्या गोष्टीला कसं रिॲक्ट करत असते. फक्त शिवाजी महाराज माहिती आहेत, पण खरं तर शिवाजी महाराज आपल्याला फक्त नाव माहिती, आपल्याला शिवाजी महाराजांचा इतिहासही अर्धा माहीत आहे. म्हणजे खूप जणांना तुम्हाला माहीत नसेल की शिवाजी महाराजांनी अफजल खानाचं पोट पाडलं किंवा अफजल खानाचा पुतळा काढला, इथपर्यंत गोष्ट आपल्याला माहिती आहे, पण पुढचे शिवाजी माहीत नाहीत आपल्याला. पुस्तकातून आपल्याला ते कळते, खूप ग्रंथ आहेत, बकरी आहेत, त्यामधून काय केलं शिवाजी महाराज काय माणूस होतं, आपल्याला अभिमान का असायला पाहिजे शिवाजी महाराजांचा, यासाठी की शिवाजी महाराजांनी प्लॅनिंग केलं होतं की जर या युद्धामध्ये अफजल खानाने मला मारलं, मी जर गेलो तर काय करायचं, आणि या युद्धामध्ये जर आपण अफजल खानाला मारलं तर काय करायचं. याचं प्लॅनिंगचं उत्तम उदाहरण काय, तर शिवाजी महाराजांनी काय केलं होतं की अफजल खान जेव्हा आला तेव्हा तो वाईवरून असा असा आला, पुढे पुढे आला आदिलशहातून, आणि त्याच्यासोबत त्याचे जे सरदार होते, साहजिकच आहे म्हणजे आपल्याकडे मंत्री आले तर पाहिलं तर असं तुम्ही सगळे नगरसेवक, खासदार वगैरे त्यांच्यासोबत येतात, घर सोडून, शाखा सोडून, गट सोडून सगळे येतात. तसेच त्याचे सरदार जे होते ते किल्ले सोडून अफजल खानाला जॉईन होत होते, अफजल खानाच्या सैन्यात सोबत येत होते ते. आणि शिवाजी महाराजांच्या लक्षात आलं की आता सगळे जे आसपासचे गड किल्ले आहेत ते 17 किल्ले आहेत, ते रिकामे आहेत, तिथे कोणीच नाही. आणि त्यामुळे ज्या क्षणी अफजल खानाचा कोतळा फाडला गेला, अफजल खान धराशायी पडला, त्या क्षणी तिथे विजयोत्सव करत सेना कुठलीच थांबली नाही. एकाच वेळी ती सेना जी आहे शिवाजी महाराजांची ती चौदिशेला असं फुटले आणि मोगलांना कळेना काय काय होते काय, हे पळाले कशाला, मराठ्यांनी जिंकलेले आहे, उत्सव मानला पाहिजे, उत्सव साजरा केला पाहिजे, पळाले कशाला. पण शिवाजी महाराजांच्या आज्ञेनुसार दुसऱ्या क्षणाला ती सेना फुटली आणि चारी दिशेला तितर बितर झाली, चारी दिशेला व्यापून गेली आणि आसपासच्या परिसरातले 17 किल्ले त्यांनी फक्त 15 दिवसात जिंकले.
हे शिवाजी महाराज. आपल्याला खूप गोष्टी माहीत नसतात. म्हणजे शिवाजी महाराजांना आग्र्याची सुटका माहिती आहे आपल्याला, पण आग्र्याच्या सुटकेनंतर काय झालं ह्याचा अभ्यास नाही. म्हणजे शिवाजी महाराजांचा अभ्यास का करावा, अभ्यास पुस्तकातून का करावा, पुस्तक का मिळतं आपल्याला महत्त्वाची ठरतात की शिवाजी महाराजांनी जेव्हा आग्र्यावरून सुटका झाली त्यानंतर ते इथे आले रायगडावर आणि 2-2.5 वर्ष शिवाजी महाराज शांत राहिले, काहीच केले नाही, कारण सगळे गड किल्ले तहामध्ये गेले होते, फक्त 13 किल्ले होते. लक्षात घ्या, पुरंदरच्या तहामध्ये फक्त 13 किल्ले, आग्र्याच्या तहामध्ये फक्त 13 किल्ले शिल्लक राहिलेले, सगळे किल्ले जयसिंगाने तहामध्ये गेले होते आणि औरंगजेबाला दिले होते आणि शिवाजी महाराजांकडे फक्त 13 किल्ले होते. शिवाजी महाराज जेव्हा आग्र्यातून आले त्यांनी विचार केला, 2.5 वर्ष विचार केला की नेमकं आपलं चुकलं काय, आपलं चुकलं काय याचा अभ्यास केला त्यांनी आणि त्यांच्या लक्षात आलं की आपल्याकडे पायदळ आहे, कमी आहे, घोडदळ आणि या सगळ्यांची आपल्याला गरज आहे. आणि 2.5 वर्षात त्यांनी त्याबाबत सुधारणा केली, बंदुका, हत्यारे याबाबत सुधारणा केली आणि पुढच्या 2 वर्षात त्यांचा राज्याभिषेक झाला. 2 वर्षाआधी 13 किल्ले होते, राज्याभिषेक होताना 376 किल्ले होते. 2.5 वर्ष त्यांनी अभ्यास केला, पुढच्या 2 वर्षात 376 किल्ले घेतले. 376 किल्ले बांधताना, घेताना आणि काही बांधताना त्यांच्या मंत्र्याने एका विचारलं की महाराज आपण इतके किल्ले का बांधतोय, इतका किल्ल्यांवर खर्च का करतोय? उत्तर फार महत्वाचं होतं, लक्षात घ्या. काय माणूस दूरदृष्टीचा होता. आपल्याला अभिमान का आहे शिवाजी महाराजांचा, का असावा मराठी असल्याचा, मराठी भाषेचा अभ्यास का असावा? कारण ते आहे की शिवाजी महाराजांची दूरदृष्टी काय होती ते एका वाक्यात देतो. त्यांनी मंत्र्यांनी विचारलं की इतके आपण किल्ले का बांधतोय, किल्ल्यांवर खर्च का करतोय? शिवाजी महाराज त्या क्षणात म्हणाले की यासाठी बांधतोय की एक ना एक दिवस औरंग्या दक्षिणेत उतरणारच, एक ना एक दिवस औरंग्या दक्षिणेत उतरणारच आणि त्यावेळी उतरेल त्यावेळी माझा एक एक किल्ला असा भरभक्कम असेल की तो जिंकायला त्याला 3-3 वर्ष लागतील.
दूरदृष्टी लक्षात घ्या, तर जिंकायला त्याला 3-3 वर्ष लागतील. आधीचा 5 वर्षापूर्वीचा काळ घ्या, 15 दिवसात यांच्या सेनेने 17 किल्ले जिंकले, 15 दिवसात 17 किल्ले जिंकले. आणि नंतर हे सांगतात की एक एक किल्ला मी असा बांधेन की तो जिंकायला त्याला 3 वर्ष लागतील. आणि त्यांचं म्हणणं खरं ठरलं. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर औरंगजेब दक्षिणेत उतरला, मराठी प्रदेशात आला, पण पुढची जवळपास 30-40 वर्ष तो लढत राहिला आणि मरताना म्हणाला की मी जो विचार केला होता की शिवाजी महाराज संपल्यानंतर मराठा संपेल, पण नाही संपेल, या संपला नाही, मी जिंकता आलो नाही, मला जिंकता आलं नाही, याचं कारण ते शिवाजी महाराजांनी बनवलेले गड किल्ले आहेत. हा शिवाजी महाराज. खूप गोष्टी आहेत अशा ज्या पुस्तकातून तुम्हाला लक्षात येतील, खूप गोष्टी आहेत. म्हणजे महात्मा फुले, आपल्याला फुले माहिती आहेत. मी सावित्री ज्योती सिरियल लिहिली. सावित्रीबाई पहिली शाळा उघडली 1 मे 1938. काय वय असेल तिचं, आपण तिचे फोटो पाहतो, खूप प्रौढ दाखवली जाते. 21व्या वर्षी त्या मुलीने शाळा उघडली. 21व्या वर्षी म्हणजे तुम्ही ज्या वयात आहात असं विचार करा की या वयात तुम्हाला सगळीकडे चहूबाजूने विरोध होतोय. तुम्ही घराबाहेर पडलात, तुमच्यावर शेण फेकलं जाणार आहे, तुमच्यावर दगड फेकले जाणार, तुमच्यावर थुंकलं जाणार आहे, आणि तरीही तुम्ही मुलांना शिकवण्यासाठी, मुलींना शिकवण्यासाठी तुम्ही घराबाहेर पडताय. वय वर्ष 21. उलट त्या बाजूला महात्मा फुले मुलींना शिक्षण मिळत नाही म्हणून, महात्मा फुले म्हणजे साधा माणूस नव्हता, महात्मा फुले गडगंज श्रीमंत होता. पण काय करायचं श्रीमंत म्हणजे तुम्हाला उदाहरणार्थ सांगायचं झालं की मुंबई महानगरपालिकेची जी इमारत आहे, BMCची इमारत आहे, ती बांधली महात्मा फुलेंच्या कंपनीने. पार्टनर होते, एक भागीदार होते, त्यांच्यासोबत महात्मा फुलेंनी बांधले. किती पैसा कमवला असेल. दुसरी क्रॉफर्ड मार्केट जी आहे, महात्मा फुले मंडई नाव दिले त्याला, ती मंडईची इमारत महात्मा फुलेंनी बांधली. किती प्रॉफिट कमवलं त्या काळात, इंग्रजांच्या काळात. पण पैसे असून हा माणूस शेवटी कफल्लक होता. का होते? कारण हे सगळे पैसे जे मिळाले ते सगळे मुलींच्या शाळा उघडण्यात, अनाथाश्रम बांधण्यात, जी मुलं आहेत बेवारस मुले ही घेण्यासाठी हे सगळे अनाथाश्रय आणि आश्रयदान खानावळी उघडण्यासाठी सगळे खर्च होत होते, मुलांना स्त्रियांना आश्रय देण्यासाठी.
या सगळ्या गोष्टी आपल्याला इतिहासाच्या पलीकडे, कारण ती काहीतरी एक छोटीशी आपल्याकडे पुस्तकामध्ये एक काहीतरी मर्यादा असतात, एक धडा त्याच्या पुढे जाऊ शकत नाही. शिवाजी महाराज म्हणा, फुले म्हणा, सावित्रीबाई म्हणा, लोकमान्य टिळक म्हणा, यांचं काहीतरी कर्तृत्व छोट्या याच्यात द्यावं लागतं, त्या पुस्तकाच्या मर्यादा असतात, अभ्यास शालेय क्रमी अभ्यासक्रमातील. म्हणून अभ्यासक्रमाबाहेरील पुस्तकं वाचण्याची गरज आहे आणि ती वाचण्याची गरज पूर्ण करण्यासाठी तुमच्या महाविद्यालयाने मराठी वाङ्मय मंडळ स्थापन केले, ती लायब्ररी स्थापन केली आहे. त्या वाङ्मय मंडळाच्या माध्यमातून तुमच्या कलागुणांना वाव मिळते, तुमच्याकडे जे वक्तृत्व असेल, तुमच्याकडे कला असेल. आत्ताच खूप चित्र आपण पाहिली, इतकी सुंदर चित्र काढलेली आहेत त्यांनी, त्याची प्रेरणा पंडित सरांकडून मिळालेली आहे, ढवळ सरांकडून मिळालेली आहे, पण ती पुस्तकांची निवड इतकी सुंदर आहे. ते मागे ढवळ पंडित सरांनी काढलेलं इतकं सुंदर आहे चित्र आहे, इतके सुंदर तुम्हाला मार्गदर्शक आणि शिक्षक मिळाले आहेत. दुर्दैवाने काय झालं की मला ते नाही मिळालं, म्हणजे माझं लेखन खूप उशिरा सुरू झालं आणि आमचे सर असे होते की आम्हाला शिकवायचे पंडित सर की एक शिक्षक होते, आणि असा एक किस्सा झाला की श्रावण मासी हर्ष मानसी मनात दाटे चोहीकडे, अशी ती कविता आहे बालकवींची. आणि आमच्या शाळेच्या बाहेर असे खिडकीतून बाहेर डोंगर होता आणि मी ते डोंगरावरची ते हिरवळ असल्यामुळे कवितेत मी हिरवळ तो फील यावं म्हणून साहजिक लक्ष केलं आणि ते बघत होतो. तर सर ओरडले, येल्या तिथे काय बघतोयस, बाहेर कवितेकडे लक्ष दे. मी म्हटलं सर कविताच बघतोय. पण सरांनी काय ऐकलं नाही, ती कविता माझ्या गालावर उमटली. सुदैव आहे तुमचं, खूप छान शाळा आहे, महाविद्यालय आणि असे शिक्षक वर्ग तुम्हाला लाभलेले आहेत. पंडित सरांसारखे मार्गदर्शक लाभले आहेत आणि ढवळ सर आहेत. या सगळ्यांसारखे जर मार्गदर्शक मला लाभले असते तर आणखी काहीतरी मी वेगळं काहीतरी केलं असतं, वेगळं काहीतरी लिहिलं असतं, आणखी चांगलं लिहिलं असतं असं मला नेहमी वाटतं. ढवळ सरांचं मार्गदर्शन असतं नेहमी. ढवळ सर म्हणजे एक वेगळा उत्तुंग विचारांचा, सौजन्यशील, म्हणजे इतके पाय जमिनीवर आहेत ढवळ सरांची की त्यांचा परिचय काय सांगावा, म्हणजे त्यांचा परिचय आणि त्यांच्या प्रत्येक वक्तृत्व गुणाचं आणि चरित्रात्मक गुणांचं सांगताना खूप गोष्टी मला आठवतात. तो इथे हे नाही, पण तुम्हाला सांगतो की अनेक पुस्तकं लिहिलेली, अनुभव असलेली, अनेक थोरा मोठ्यांशी परिचय असलेली ढवळ सर जेव्हा त्या संस्थेच्या मीटिंगला जातात, मीटिंगला सभेला जातो तेव्हा ते सभेचा खर्च साहजिकच संस्था देते, तिथे राहण्याचा, निवासाचा, प्रवासाचा खर्च संस्था देते. पण इतकी वर्ष झाले प्रदीप ढवळ सरांनी कधीही तो प्रवास खर्च दिला नाही, घेतला नाही आणि निवास खर्च घेतला नाही. स्वतःच्या इतकं म्हणजे साधेपण, म्हणजे ही सगळी उदाहरणं अगदी राष्ट्रपती कलामांच्या पासूनची आहेत, ती सगळी आपण फॉलो करतोय, तुमची मार्गदर्शक फॉलो करतायत. म्हणजे कलामांसारखं चरित्र, त्यांचं वागण्याचा प्रयत्न ढवळ सर करतायत, ही किती मोठी गोष्ट आहे. त्यामुळे मला खूप आनंद वाटला की आज इथे तुमच्यासमोर संवाद साधण्याची संधी ढवळ सरांनी दिली. त्यांना प्रणाम करतो. सर्व शिक्षक वर्गाचे आभार मानतो, तलाठी मॅडमचे आभार मानतो, पंडित सरांचे आभार मानतो. त्यांनी माझा जो काही परिचय करून दिलेला आहे तो मलाच थोडंसं अवघडल्यासारखं वाटत होतं. आणि तुम्हा सर्वांचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा मराठी वाङ्मय मंडळाच्या उद्घाटनानिमित्त शुभेच्छा देतो. खूप चांगले कार्यक्रम करा, खूप तयारीने त्यामध्ये सहभागी व्हा आणि असंच पुढे मोठा पडदा, छोटा पडदा आणि सगळा मीडिया व्यापून टाका ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.